आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आदिवासी विकास आयुक्त कार्यालयावर महाराष्ट्र राज्य आश्रमशाळा चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचा मोर्चा. नाशिक राज्यातील रोजंदारी कर्मचारी व आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नासाठी महाराष्ट्र राज्य आश्रमशाळा चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना सीटूच्या वतीने नाशिक येथील आदिवासी विकास आयुक्त कार्यावर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा मोर्चा गोल क्लब मैदानापासून सुरू करण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष comrade doctor D L Karad, आश्रमशाळा चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड किसन गुजर, सीटूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांनी केले. या मोर्चाच्या मागण्या खालीलप्रमाणे: महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला आकृती बंध रद्द करा. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक सत्रात कामावर असलेल्या सर्व रोजंदारी कर्मचाऱ्यांना कामावर घ्या. कंत्राटी शिक्षक भरती बंद करा. तासिका तत्वावर काम करणाऱ्या सर्व शिक्षकांना कामावर घेऊन कायम करा आणि आदिवासींच्या मुलांच्या शिक्षणाचे वाटोळे करणारा खाजगीकरणाचा निर्णय मागे घ्या. स्वयंपाकी कर्मचाऱ्यांना लागू केलेली दीर्घ सुट्टी रद्द करा. महिला चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना रात्री मुलींच्या सोबत झोपण्याची सक्ती बंद करा. विद्यार्थ्यांच्या जेवणाची वेळ सकाळी अकरा वाजता करून चतुर्थ कर्मचाऱ्यांना आठ तास काम द्या. चतुर्थी श्रेणी कर्मचाऱ्यांच्या बक्षी समिती खंड दोनच्या शिफारशी लागू करा. मयत कर्मचाऱ्यांच्या वारसांना व लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार सफाईगार कर्मचाऱ्यांच्या वारसांना कायम सेवेत घ्या. दहावी व बारावी पदवीधर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना त्वरित पदोन्नती द्या. या मागणीचं निवेदन सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष comrade doctor D L Karad, comrade Kisan Gujar, comrade Sitaram Thombare व शिष्टमंडळाच्या वतीने आदिवासी आयुक्त सौ लीना बनसोडे मॅडम यांना देऊन व चर्चा करून कामगारांना मार्गदर्शन करून सरकारने प्रलंबित प्रश्न न सोडवल्यास नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून राज्यातील सर्व चतुर्थ श्रेणी कर्मचारी काम बंद करतील असा इशारा आजच्या मोर्चा वतीने देण्यात आला. या मोर्चाप्रसंगी कामगारांना संबोधित करताना सीटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोडे, जिल्हा secretary comrade Tukaram Sonje, comrade Santosh Kulkarni, comrade Sanjay Pawar, comrade Yuvraj Patil, comrade B T Bhamre, मोर्चाप्रसंगी उपस्थित पदाधिकारी comrade S N Naik, comrade D R Benkude, comrade G S Nikumbe, comrade R D Chavan, comrade S M Borade, comrade K S Mahale, comrade H J Nirguda, S R Karate, D D Barhat, comrade Sulochana Rathod, comrade Sandeep Patil, comrade Narayan Girase, comrade Sudam Kokate, comrade Sadashiv Waghere, comrade N M Gavit, comrade Gopal Khawade, comrade Nitin Ballal, comrade Pandurang Warghade उपस्थित कामगार कर्मचारी वर्ग उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी अशोक शिंदे.